भगवान गणपत पाईकराव. आमच्या दलित वस्तीमध्ये बुद्धविहार दिलेलं होतं. माधवराव पाटलांना येऊन नारळ फोडलं आणि सात लाखाची मंजुरी केलेली आहे. आणि मी चार बाऱ्या पाच बाऱ्या त्याला सभेमध्ये बी कुठे बी जाऊन भेटलो. त्यानं म्हणले बा क उद्या करू, परवा करू, दुमार करू. पहिल्याने एकदा गेलो, लापसं झालं म्हणले, दुमार गेलो, लापसं झाले म्हणले. त्याच्यानंतर अं, आता हे पैसे त्यानं खाल्ले की कोणाला दिले, काय केले ह्याचं काही पता नाही आम्हाला. आमचं बुद्ध मंदिर होणं योग्य आहे. आम्हाला रस्त्याचा त्रास आहे, पाण्याचा आहे आणि आमच्या गावामध्ये एक सरकारी दवाखाना येण्याची शक्यता करा. आम्हाला कसं राहते, रातना दिवस आमच्या बायाला आमच्या बायाला ऑटो नाहीत, हे नाहीत, हिमायतनगरला जायला त्रास आहे. आम्हाला दवाखान्याची गरज आहे सर.
नाली, रोड.
नाली, रोड आमच्या इकडे तुम्ही पाहिले ना सर, तुम्हाला फोनमध्ये दिलं ना मी सगळं.
लोकसंख्या सांगा.
हा.
अठराशे ते दोन हजार आहे म्हणून विकासाच्या दृष्टी.
आणि दुसरी गोष्ट साहेब, आमच्या इकडे नाल्या नाहीत, रोड नाहीत आणि शमशानभूमी नाही सर. शमशानभूमी आज चार वर्ष झालं, इथं आहे जागा, तिथं आहे जागा म्हणाले, कुठंच उपलब्ध नाही अजून. अजून काय ते बांधलेल्या गेली नाही. हे एवढं आम्हाला शमशानभूमीचे हे आपण एवढं करण्यात ये हो कोणीच नाही. हे तुम्ही पहिली बार आहे मंगरूळमध्ये, हे पहिले बार आहे तुम्ही.
चालतं.
दोन हजार ते एकवीसशे लोकसंख्या आहे, परंतु अद्याप आमच्या इथं ग्रामीण रुग्णालय होतं, ते आमच्या राजकर्त्याच्या नाकर्तेपणामुळं ते इतरत्र हलविण्यात आलं. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा होती आमच्याकडं, ती पण राजकर्त्याच्या नाकर्तेपणामुळं ती दु दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाली. आणि आमच्या गावामध्ये मेन समस्या आहे की अ, ग्रामीण रुग्णालय फार गरजेचं आहे, कारण आम्हाला इथून ग्रामीण रुग्णालय हिमायतनगर हे साधारणतः बारा ते तेरा किलोमीटर आहे. आणि रोडची प परिस्थिती तुम्ही बघितलीच असेल येते वेळेस की जागोजागी खड्डे, एखादी समजा बाई डिलिव्हरीला जात असेल तर त्यावेळेस काय परिस्थिती होईल. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून या गावातले गावातले जे कार्यकर्ते आहेत, या एरियाचे कार्यकर्ते, आमदार, खासदार यांना माझी एकच विनंती आहे की आम्हाला कृपया आमच्या गावकऱ्याच्या सोयीसाठी निदान एक कृपा विन- आम्हाला कृपा करावी की निदान आम्हाला ग्रामीण रुग्णालय तरी मंजूर करून द्यावे. आणि आमच्या रोडची समस्या पण तुम्ही बघत असतात, ते रोडची समस्या आता तुम्ही जर टाकळीकडे जात असाल तर समोर एक ब्रिज आहे, ते ब्रिज रोड अर्धा कटला आहे. आता बस येते वेळेस आहे ना, तर ती बस एकदम असं म्हणजे तारेवरची कसरत करून येतात ड्रायव्हर. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जे अं, ते कोणतं मिशन आहे अं, बसचं, मानव विकास, मानव विकासची बस फक्त मुलांना घेऊन जाते आणि बारा वाजता आता मुली सुटतात म्हणजे कॉलेजच्या वगैरे, तर बारा वाजता मानव विकासची बस नाही आहे. तर त्यांना तुम्ही बघितलं चार किलोमीटर त्यांना
ची सुविधा तर कधीच नाही आमच्या इथं. असं आमचं गाव जर तुम्ही अंधारात बघितलं समजा, आता एक अ, सातच्या नंतर पूर्ण अंधार दिसेल आमच्या गावामध्ये, पूर्ण अंधार. तर हे मला हे एवढंच सांगायचं आहे की पुढील जे पदाधिकारी आहेत आमच्या गावाकडे लक्ष ठेवणारे, त्यांना एवढंच सांगायचं की बा मंगरूळ गावावर थोडं लक्ष ठेवा. त्यातल्या त्यात आणि अ, निवडणूक आली की सगळे अ, साहेब लोक येतात, नेते येतात, त्यांच्या आश्वासनं देतात ते, पण त्याचं आश्वासन एकही पूर्ण होत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की जेवढे काही आश्वासन देता तुम्ही, पूर्ण आश्वासनं पूर्ण झाले पाहिजे. आणि आमची ग्रामसभा आहे साहेब, आजपर्यंत आमचा इतिहास आहे, ग्रामपंचायत ग्रामसभा ही आज आजपर्यंत अशी झाली नव्हती. आता हे काल परवाची जी ग्रामसभा झालेली आहे, आम्ही त्याच्यामध्ये काही प्रश्न मांडले, त्याच्यामधले जे प्रश्न आहेत आजपर्यंत त्याच्यावर काही त्यांना आढावा काहीच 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 दिलं नाही आम्हाला त्यांनी. फक्त ग्रामसभे स- ग्रामसेवक साहेबाला मी एक अर्ज दिला होता आम्ही की आम्हाला चार पाच कामाची पाठपुरावा करून आम्हाला इस्टिमेट द्यावे, पण अजून ते आम्हाला काय भेटलेले नाहीत. आणि ग्रामसेवक साहेबाला आम्ही कॉल केला होता तरी ते कॉल उचलायला तयार नाहीत.
चालेल.
कंधारे, गाव मंगरूळ. आमच्या ग्रामपंचायतमार्फत जी काही शासकीय योजना येते ती आमच्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि आमच्या इथला पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो किंवा जे काही समस्या असतील त्याच्यापासून आम्हाला वंचित ठेवतात. आणि जे काही शासकीय योजना येते, कौशल्य योजना असो, त्याच्यानंतर
स्था स्थानिकचे आमदार क कोणी लक्ष देत नाहीत का? आमदार, ग्रामसेवक, सरपंच?
स्थानिकचे आमदार आमचे जे बाबुराव कदम कोहळीकर साहेब आहेत, सध्या त्यांना आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, तरी त्यांचं आमच्या गावामध्ये भरपूर लक्ष आहे. इथून पुढं पण योजना येतील. आम्ही त्याच्यानंतर त्याआधी जे माधवराव पाटील जवळगाव साहेब होते त्यांनी बऱ्याच कामाचा त्यांनी भूमिपूजन करून ठेवलेलं आहे, पण ते आता कधी करतील काय सांगता येत नाही. समजा पुढील विधानसभा येईल तेव्हा करतील की काय माहीत नाही त्या त्याबद्दल. त्याच्यानंतर आमच्या इथं जे रस्ते आहेत समजा, त्याच्यावर साहेब एवढा मोठे दगड आहेत, वृद्ध माणसं असो, छोटे माणसं असो किंवा छोटे मुलं बाळं असो, ते कसं चालवते समस्या अवघड आहे. त्याच्यानंतर बंदिस्त गटारे जी बांधलेली आहेत आमच्या इथं, अशी छिद्र ठेवलेली आहेत साहेब त्याच्यात, जर एखादा छोटा मुलगा असो किंवा वृद्ध माणसं असो, आणि लाईटची सुविधा तर कधीच नाही आमच्या इथं. असं आमचं गाव जर तुम्ही अंधारात बघितलं समजा, आता एक सातच्या नंतर पूर्ण अंधार दिसेल आमच्या गावामध्ये, पूर्ण अंधार. तर हे मला हे एवढंच सांगायचं आहे की पुढील जे पदाधिकारी आहेत आमच्या गावाकडे लक्ष ठेवणारे, त्यांना एवढंच सांगायचं की बा मंगरूळ गावावर थोडं लक्ष ठेवा. त्यातल्या त्यात आणि निवडणूक आली की सगळे साहेब लोक येतात, नेते येतात, त्यांच्या आश्वासनं देतात ते, पण त्याचं आश्वासन एकही पूर्ण होत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की जेवढे काही आश्वासन देता तुम्ही, पूर्ण आश्वासनं पूर्ण झाले पाहिजे. आणि आमची ग्रामसभा आहे साहेब, आजपर्यंत आमचा इतिहास आहे, ग्रामपंचायत ग्रामसभा ही आज आजपर्यंत अशी झाली नव्हती. आता हे काल परवाची जी ग्रामसभा झालेली आहे, आम्ही त्याच्यामध्ये काही प्रश्न मांडले, त्याच्यामधले जे प्रश्न आहेत आजपर्यंत त्याच्यावर काही त्यांना आढावा काहीच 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 दिलं नाही आम्हाला त्यांनी. फक्त ग्रामसभे स- ग्रामसेवक साहेबाला मी एक अर्ज दिला होता आम्ही की आम्हाला चार पाच कामाची पाठपुरावा करून आम्हाला इस्टिमेट द्यावे, पण अजून ते आम्हाला काय भेटलेले नाहीत. आणि ग्रामसेवक साहेबाला आम्ही कॉल केला होता तरी ते कॉल उचलायला तयार नाहीत.
चालेल.
अकवा
हां.
तर गावाचा नागरिक आहे. आमचे आम्हाला आज पाच सहा वर्षापूर्वी आम्हाला फ्लॅट दिलेत, पण त्या फ्लॅटची आणखी आम्हाला राहण्याची काही परवानगी दिलेली नाही.
हां. का दिले नाही? कोण दिले नाही?
आता गावातल्या पुढच्या लोकांनी, सरपंचाने ते पैसे घेतले आमचे जमा करून सरासरी दोन दोन हजार रुपये घेतले बघा.
किती घेतले पैसे? हां.
पुन्हा सत सत्तावीसशे एकदा घेतले आणि नंतर आ- आठशे नऊशे रुपये घेतले बा.
पत्र दिले. अहो सत्तावीसशेचा एक आहे आणि सतराशेचा एक आहे, दोन पलाटात
नाही, हो, तसं नाही, दोन फ्लॅट आहेत सर. हो, दोन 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 फ्लॅट आहेत, पण दोन तीन वेळेस आमच्याकडून पैसे घेतले. फ्लॅट ज्यावेळेस देऊ लागले त्यावेळेस सत्तावीसशे रुपये घेतले आणि आणि नंतर पाचशे रुपये घेतले.
मापतो म्हणून पाचशे घेतले, सातशे मापतो म्हणून
आणि सरपंचानं सुद्धा आम्ही तुमचे पैसे अं, वाटून देऊ, आपले अं, जागा वाटून देऊ, मार्कआउट करून देऊ असं म्हणून आम्हाला सांगले आणि सा सातशे आठशे रुपये घेतले बघा, दोन तीन वेळेस घेतले.
आणि आजपर्यंत कोणी दखल घेतली नाहीत का?
पण आतापर्यंत हां दख
दखल घेतली नाहीत का कोणी राजकीय लोक?
कोणीच नाही, आम्हाला फक्त नुसते प्रमाणपत्र दिले साहेब,
दखल कोणीच घेणार नाही साहेब. पैसे घेताना घेतले पण त्या पैशाचा आम्हाला काहीच उपयोग नाही.
काहीच नाही.
असं
आम्हा गुराढोरा बांधण्यासाठी अं, वगैरे काही आम्हाला फार त्रास होत आहे.
चालतं.
हां.
पूजा भगवान पाईकरावर.
काय आहे तुमची समस्या?
आमच्या इकडे रस्ता नाही,
हां, जोरात बोला थोडं.
आमच्या इकडे रस्ता नाही. पुन्हा अनेक बौद्धविहार तर नाहीच
हां,
पुन्हा आमच्या इकडे कोणतं काही लक्ष नाही, पण पाणी भेटणार टायमाला.
कोणी आमदार खासदार बघाय बघायला आले नाहीत का कोणी?
येतात असेच पोटाडे हातात सगळे
असं कामापुरते.
कामापुरते येतात, मतदान घेतात, तर झालं त्याचं त्यानं काम करतात आणि बाजूला जातात.
हां
आम्हाला पाण्याचा लई त्रास आहे. हापसा आमचा नीट करून द्यावा तिकडे आहे ते छड्या नाही तर छड्या टाकून आम्हाला पहिला हापसा आहे ते जुना नीट करून द्यावं.
हां.
आणि त्या हापशापाशी रस्ता नाही आमच्या, त्याचा रस्ता लई चिखल व्हायला, त्याच्या ते रस्ता दुरुस्त करून द्यावा.
कोणतं गावाचं नाव काय आपल्या?
मंगरूळ मंगरूळ. बाबासाहेबाचं मंदिर व्यवहार नाही आम्हाला. वटा तरी बांधून द्यावा, व्यवहार बांधून द्यावा आम्हाला, काहीतरी द्यावं.
का
आम्हाला व्यवहारच नाही आमच्या गावाला बाबासाहेब. तर व्यवहार आम्हाला आता अवजन हाला जागा घेतल्या इकडं, अवजन हाला आता बांधायला.
चालते.
दत्तराव संभाजी पावडे, माझी पोलीस पाटील.
काय झालं तुमची समस्या काय?
मला घरकुल मिळालं.
हां.
मला एकूण जमीन सदतीस आर आहे, याच्याशिवाय जमीन नाही.
हं, हं,
तर ते दोन हप्ते फक्त पडले, तिसरा हप्ता सलाबच्या लेवलच्या वरी गेला तरी ते आज टाकतो उद्या टाकतो थापात देणार होतं.
हं, हं.
काही लोकांना मागल्या लोकांना हप्तेसुद्धा उचलून भरपूर खाऊन बसले.
का पैसे देत नाहीत तुम्हाला?
हा काय याचं ते त्याने ओळखावं का देत नाही तर मागणी करतं, पैसे द्या साहेब, इंजिनियरला देतो, असं देत तसं देतो म्हणते.
का देत नाहीत? काय मागणी केली? कोण मागणी केली? ग्रामसेवकनं केली की सरपंचानं?
आता ते हाताखाली सेवक आहे ते वसुलीला राहते, ते ग्रामसेवक येत नाही, सरपंच येत नाही, त्याला नाही जे हाले तेच.
असं चालतं.